नमस्कार मित्रांनो, मी maharashtraचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. प्रत्येकजण म्हणत होतं घनश्यामजी तुम्ही या विषयावरती व्हिडिओ बनवा की सध्या election झालेलं आहे आणि बरेच जागेंवरती म्हणजे उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे. तर त्याविषयी आपल्याला बोलायचं नाही, कारण निवडणुकी हार जीत होतच असते. डिपॉझिट जप्त होणं काही निवडणुकीचा एक भागच आहे. पण मित्रांनो, एक बघितलं तर विषय जर आपण बघितला असेल की manseचे उमेदवार जे होते राजेश येरनूरकर Mumbai मधून, मित्रांनो खरं तर बघितलं तर कुठेतरी लोकांच्या मतदानावरचा विश्वास उडत चाललेला आहे का, याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. कारण आज बघा त्यांच्या घरात चार कुटुंब म्हणजे चार व्यक्ती आहेत आणि चार व्यक्तींचं जर मतदान त्यांना दोनच पडत असेल तर मग घरच्यांनी सुद्धा मतदान केलं नाही का? राजेश येरनूरकर साहेबांनी जर evm मशीनवर म्हणजे जनता सुद्धा सांगते manseच्या उमेदवारांना आम्ही मतदान केलंय, तर मग ते वोटिंग जातंय कुठं? आज सगळ्यात महत्त्वाचा maharashtraत प्रश्न जो आहे उपस्थित झाला आहे तो म्हणजे evm मशीनचा, की अनेक ठिकाणी रिझल्ट अनेक स्वीट लागल्यात, विचारच करू शकत नाही की रिझल्ट असा लागू शकतो तसा लागू शकतो. मग मित्रांनो नेमकं जर असं जर राजकारणात व्हायला लागलं की मग लोकांनी विश्वास ठेवायचा कुठे? या लोकांचं जनतेचं मत निवडणुकांवरती राहणार नाही. मला तर वाटतं मित्रांनो ह्या निवडणुका सरळ बॅलेट पेपरवर व्हायला पाहिजे, दूध का दूध आणि पाणी का पाणी, मग तर कळेल ना सत्तेत कोण येईल कोणाचं नाही. आज मी सुद्धा म्हणतोय हे मशीनचं जास्त फरक maharashtra ग्रामीण सुद्धा भागामध्ये सुद्धा जाणवतोय, कारण जनतेचा कल एकीकडे आणि रिझल्ट एकीकडे लागल्यात आणि कल तर लागू द्या, पण विषय आहे आज डिपॉझिट जप्त होतंय आणि डिपॉझिट जप्त होऊन सुद्धा जर आपण चेक केलं एखाद्या कुटुंबात, मी म्हणतोय कुटुंब तर मागं राहील ना उभा. आज राजेश येरनूरकर असतील, पुन्हा अनेक लोकांनी आज जे EVMवर आक्षेप घेतलाय त्याबद्दल सुद्धा कुठेतरी खोट निर्माण होते, जनतेच्या मनात कुठेतरी संभ्रम होतोय. मतदान करा, election घ्या, पण असं कुठेतरी घोटाळा व्हायला नको. evm machine आज कुठेतरी घोटाळा होताना दिसतोय का, हेच मला तुम्हाला सांगायचंय. तर आज सगळ्यात जनता आवाज उठवते, तर माझं सुद्धा म्हणणं आहे की एकदा निवडणुका बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजे, कारण बॅलेट पेपरच्या एकदा निवडणुका झाल्या की मग जनतेला कळेल दूध का दूध आणि पाणी का पाणी. काय वाटतं मित्रांनो, तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगा. आज बरेच जणांनी आवाज उठवलाय, बच्चूभाऊ कडू साहेब असतील, पुन्हा शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, अनेक जणांनी सांगितलंय की ballet paper किंवा निवडणुकांवरती पराजय झाला आहे. बाळासाहेब थोरात साहेब, आम्ही त्यांच्या मतदारसंघात फिरलो, अहो त्या माणसाला विरोध बोलायला सापडत नव्हता. हो, असे जर माणसं पडत असतील तर मग नक्कीच कुठेतरी राजकारण आडवं येतंय का?
याचाही विचार केला पाहिजे मित्रांनो. मग मला ह्याचाच विचार करायचा आहे आणि आपण सर्वांनी करायचा आहे. आज कुठेतरी EVM machine चुकत आहे किंवा मशनीच्याद्वारे माणसं खेळवली जातात. मतदानाचा अधिकार मानण्यापेक्षा मतदानावरचा विश्वास उडत चाललेला आहे. काय वाटतं तुम्हाला? EVMवर इथून पुढे जर निवडणुका झाल्या तर मी तर सांगतो 50% लोक मतदान करायलाच तयार होणार नाही, कारण लोकांचा विश्वास राहणार नाही. कारण लोक करतायत एक आणि होतंय एक. सरळ इथून पुढे निवडणुका करायच्या म्हणलं तर बॅलेट पेपरवर.